जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहत आहे. नववा दशक काल आपण सुरू केला, त्यातील पहिला समास काल संपला. आज आपण आता दुसऱ्या समासाला सुरुवात करूया. दुसऱ्या समासाचं नाव आहे ब्रह्मनिरूपण. हे ब्रह्म म्हणजे आपलंच स्वरूप आहे, त्याबद्दल समर्थ विवरण करून सांगतायत. याचं मुख्य कारण म्हणजे या स्वरूप प्राप्तीसाठीच सद्गुरू शिष्याला साधना देतात. ही स्वरूप प्राप्ती करून घेणे हेच नरजन्माचं खरं ध्येय आहे. पहिल्या समासाच्या शेवटी समर्थांनी स्पष्ट केलं, परब्रह्म म्हणजे सकळा परते, तयास पाहता आपणची ते, हे कळे अनुभवमते सद्गुरू केलिया. आपण तेच आहोत हे सद्गुरूंशिवाय आपल्याला कळू शकत नाही. देव आपण बाहेर शोधायला जातो, बाहेर त्याची प्रतिमा करतो, त्याला नावं ठेवतो आणि त्याची उपासनाही बाहेर करतो. वस्तुतः तो देव आपल्या आत आहे, किंबहुना तोच आपण आहोत हे भान आपण विसरतो. बाहेरील देवाची म्हणजे सगुणाची पूजा करू नये असं मुळीच नाही. सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे असं समर्थच सांगतात. पण तरी आत देव आहे आणि तो निर्गुण स्वरूपाचा आहे याचं भान विसरता कामा नये. म्हणून समर्थ ब्रह्मनिरूपण करत आहेत. हे निरूपण करावं लागतं कारण बाहेरील देव जसा सहजासहजी दिसतो तसं आपलं स्वरूप दिसून येत नाही. पंढरपूरचं तिकीट काढलं, गाडीत बसलं, पंढरपूरला गेलं, बारीमध्ये उभं राहिलं की थोड्या वेळानं पांडुरंग आपल्याला दिसतो. तो देव आहे यात काहीही शंका नाही. पण आपल्या आत असलेल्या पांडुरंगाला असं पाहता येत नाही, उघड्या डोळ्यांनी तो दिसत नाही. आपण अयोध्येला जाऊ, रामचंद्रांचं दर्शन घेऊ, पण आपल्या आत असलेल्या रामाचं काय? त्या रामाचं दर्शन घेण्यासाठी सद्गुरूंची नितांत आवश्यकता आहे. तो राम आपल्या चर्मचक्षूंना दिसत नाही. हा आत्मा राम हे आपला आत्मस्वरूप, हा आपला आत्मा हे आपलं खरं स्वरूप म्हणजे ब्रह्म आहे. आणि हे असं दिसत नसल्यामुळं, असं अनुभवाला येत नसल्यामुळं समर्थ त्याच्याबद्दल विवरण करतायत. खरं म्हणजे त्याच्याबद्दल विवरण करता येत नाही, तरीही ही समर्थांची आपल्यावरती झालेली कृपा आहे की त्यांच्यासारखे संत आपल्याला या स्वरूपाबद्दल, या ब्रह्माबद्दल काही सांगत आहेत.
आपल्याला दिसत नाही, आपल्याला भासत नाही, आपल्या प्रचितीला येत नाही, आपल्या अनुभवाला येत नाही, पण आपण त्याच्यामुळे अस्तित्वात आहोत असं हे स्वरूप आहे. जसं एखादं झाड आहे, झाडाला फांद्या आहेत, फांद्यांवरती एखादं पान आहे. आता त्या पानाला झाडाचं मूळ दिसत नाही. ते पान जर आपण जमिनीत खुपसून ठेवलं तर ते पान मरून जाईल, पण त्याची आणि मुळाची गाठ पडणार नाही. तसं स्वरूपाच्या बाबतीत आहे. स्वरूप आपल्या चर्मचक्षूंना, आपल्या इंद्रियांना कळून येत नाही, दिसून येत नाही, अनुभवाला येत नाही. झाडाच्या फांद्या वाढतील, झाडाचं पान हिरवगार दिसेल, कारण मुळांना पोषण आहे म्हणून. तसं आपल्या अस्तित्वाच्या बुडाशी स्वरूप आहे म्हणून आपलं अस्तित्व टिकून आहे. आपल्या डोळ्यामध्ये चमक आहे, नाकाच्या शेंड्यावरती चमक आहे, ती या चैतन्याची आहे. आत प्रभू आहे म्हणून आपण हालचाल करू शकतो. पण आपण हालचाल ज्या इंद्रियांच्या माध्यमानं करतो, मग ते मन असेल किंवा आपले हातपाय असतील, त्या इंद्रियांना तो प्रभू कळून येत नाही. त्या स्वरूपापर्यंत पोहोचण्यासाठी एकतर जे नाशिवंत आहे ते समजलं पाहिजे आणि जे शाश्वत आहे तिथपर्यंत जाण्याचा अभ्यास केला पाहिजे. आणि हा अभ्यास घडण्यासाठी जे शाश्वत आहे त्याचं विवरण केलं गेलं पाहिजे. म्हणूनही समर्थ ब्रह्मनिरूपण करत आहेत. समासाच्या सुरुवातीला ते काय म्हणतायत पहा. जे जे काही साकार दिसे ते ते कल्पांती नासे, स्वरूप ते असतची असे सर्व काळ. एका ओळीमध्ये त्यांनी पुष्कळ काही सांगितलं. जे जे काही साकार दिसे, याचा अर्थ असा, जे जे काही आपल्या कोणत्याही इंद्रियांना अनुभवाला येतं ते. साकार म्हणजे साधारण आपण असा अर्थ घेतो की जे आकारासहित आहे ते साकार. म्हणजे आता माझ्या पुढे एक खुर्ची आहे, त्या खुर्चीला एक आकार आहे म्हणून खुर्ची साकार. समजा एखादा चेंडू आहे तर चेंडू गोल आहे म्हणून चेंडू ही साकार. म्हणजे ज्याला आकार आहे ते सर्व साकार या अर्थानं आपण साकार शब्दाकडे पाहतो. परमार्थात साकार या शब्दाचा अर्थ इतका सीमित नाही. चेंडूला आकार आहे कबूल आहे, खुर्चीला आकार आहे कबूल आहे, पण हे मला कळलं कशामुळे? माझ्या बुद्धीमुळे कळलं. माझ्या डोळ्यांच्या मार्फत ते दृश्य मेंदूमध्ये उमटलं, त्या दृश्याबद्दल बुद्धीमध्ये विचार झाला आणि मग ते दृश्य अमुक अमुक आहे हा निर्णय बुद्धीने दिला.
अशा तऱ्हेनं मला आकाराचं ज्ञान होतं. आता आणखी थोडं आपण सूक्ष्मात जाऊन विचार करूया. समजा आपण झोपलो, आपल्याला स्वप्न पडलं आणि स्वप्नात आपण चेंडूनं खेळत आहे. स्वप्नातही आपल्याला चेंडूचा आकार गोल दिसतो. समजा आपण आपल्या मित्रांबरोबर खेळत असू तर आपल्या मित्रांचे आकारही आपल्याला स्वप्नामध्ये दिसतात. आता सांगा, स्वप्नामध्ये आपले डोळे उघडे आहेत की बंद आहेत? कुठले डोळे उघडे आहेत की ज्याच्यातून दृश्य कळलं, ते आपल्या बुद्धीपर्यंत पोहोचलं आणि आपल्याला समजलं की हा चेंडू आहे, हा माझा मित्र आहे. आपले चर्मचक्षू तर बंद आहेत, आपण झोपलेले आहोत, तरीही स्वप्नामध्ये आपल्याला दृश्याचं भान आहे. आपल्याला हे समजलं की काही ना काहीतरी आकार समोरच्या गोष्टीला आहे. इतकंच नाही, स्वप्नामध्ये कधीकधी आपण स्वतःलाही पाहतो, स्वतःचाही आकार पाहतो. याचा अर्थ असा झाला की साकारता ही इंद्रिय सापेक्ष आहे आणि इंद्रियांमध्ये केवळ आपली स्थूल इंद्रिये येत नाहीत. हात, पाय, डोळे, कान, नाक ही इंद्रिये तर आहेतच, पण ही इंद्रिये पूर्णपणे निष्क्रिय असताना आपलं मन, आपलं चित्त, आपली बुद्धी, आपलं अंतःकरण आणि आपला अहंकार ही आपल्या आतील इंद्रिये काम करत राहतात आणि यांनाही दृश्याचं ज्ञान होतं आणि हे झालेलं सर्व ज्ञान साकारामध्ये मोडतं. समर्थ म्हणतायत, जे जे काही साकार दिसे, म्हणजे जे जे म्हणून साकार आहे आणि जे दिसतं असे दोन मुद्दे इथं समर्थ सांगतायत. साकार वस्तू त्या वस्तूच्या ठिकाणी आहे, पण जोपर्यंत ती मला दिसत नाही तोपर्यंत माझ्या सापेक्ष ती दृश्य नाही. उदाहरण द्यायचं झाल्यास, समजा मी माझ्या घरी आहे आणि माझा मित्र त्याच्या घरी आहे, तर तो तिथे आहे, मी इथे आहे. आमची भेट झाली की माझा मित्र मला भेटला किंवा मला दिसला, म्हणजे मित्र साकार आहे आणि आता तो मला दिसला. म्हणजे वस्तू असणं आणि वस्तू प्रचितीला येणं या दोन्ही गोष्टी मिळून समर्थ साकार ही संकल्पना मांडत आहेत. जे जे काही साकार दिसे, पुढे समर्थ म्हणतात, ते ते कल्पांती नासे. आता हे विधान समर्थांनी केलं. जे जे म्हणून साकार आहे त्या सगळ्याला अंत आहे असं समर्थ म्हणतायत. याचा स्पष्ट अर्थ असा की जे माझ्या प्रचितीला येतं, आता प्रचितीला येतं म्हणजे सर्व इंद्रियांच्या मार्फत बरं का, आपलं मनही त्यात आलं, तसंच आपले डोळेही आले, आपली त्वचाही आली, आपले कानही आले, आपली बुद्धीही आली आणि आपलं अंतःकरणही आलं.
या सगळ्याला जे जे प्रचितीला येतं त्याला अंत आहे असं समर्थ म्हणतायत. कारण स्पष्ट आहे, या सर्व गोष्टींमधून येणारी प्रचिती मुळात द्वैतातून येणारी प्रचिती आहे. यात तरी बदल होतो किंवा समोरच्या साकार वस्तूत तरी बदल होतो. आपण आपल्या स्वतःला बालपणापासून आरशात पाहतोय. जसे बालपणी होतो तसे आज आपण आहोत का? म्हणजे आपल्या साकारतेमध्ये बदल झालाच की. ती तशी कुठे टिकली जशी होती. आणि जसं आपलं मन होतं, जशी आपली बुद्धी होती, जसं आपलं चित्त होतं ते तसंच कुठं राहिलं? त्यातही बदल झाला. म्हणजे समोरची स्थूल वस्तूही बदलते आणि आपलं मन, चित्त, बुद्धी यातही बदल होत राहतात. कोणतीच गोष्ट यातील स्थिर राहत नाही. ज्या वस्तूचा अनुभव घेतला जातो ती वस्तू, ज्याच्या मार्फत अनुभव घेतला जातो तो अनुभवी आणि जो अनुभव येतो तो अनुभव, या तिन्ही गोष्टी स्थिर राहत नाहीत. म्हणून समर्थ म्हणतात, जे काही साकार दिसतं, अनुभवाला येतं, त्याला कल्पांती नाश आहे. कल्पांती नाश आहे असा शब्द वापरण्याचंही एक विशेष कारण आहे. त्याला नाश आहे हे आपल्या लगेच लक्षात येत नाही, कारण आपण साकारामध्ये रममाण होतो. हे आपलं रममाण होणं हीच खरं म्हणजे भगवंताची माया आहे. ती साकार वस्तू, ते दृश्य बदलत असतं. आपण ज्या क्षणी रममाण होत असतो तेव्हाही त्यामध्ये बदल होत असतो, तरीही आपण त्यामध्ये रममाण होतो, त्याला आपण सत्यत्व देतो. समर्थ म्हणतायत ते कल्पांती नाश पावतं म्हणजे ते कधी ना कधीतरी नाशच पावत असतं. आज नाश झालेलं आहे असं वाटलं नाही तरी तिथे त्याला नाश असतोच, त्याचा नाश सुरूच असतो. समजेल असं उदाहरण द्यायचं झाल्यास आरशात आपलं रूप आपण बदललेलं पाहिलं. आत्ता या क्षणी आपण आरशापुढे जाऊन उभे राहिलो तर आपल्याला असा भास होईल की आपल्यात काहीच बदल होत नाही आहे. पण सूक्ष्मतेनं जर पाहिलं तर आपल्यात बदल सुरू आहे. तो सुरू आहे म्हणूनच कालांतरानं बदल झालेला दिसतो. जसं सेकंद काटा पुढे जात आहे म्हणून मिनिट काटा पुढे गेलेला दिसतो, तसंच मग समजा एखाद्या घड्याळामध्ये सेकंदाचा काटा दिलेला नसेल तर तिथे सेकंद नाहीत असं थोडीच आहे. सेकंद सुरू आहेत, मिनिट काटा मग बरोबर साठ सेकंदांनंतर पुढे जातो. तसंच साकारामध्ये अखंड बदल सुरू आहेत. ते बदल आहेत म्हणूनच त्याला नाश आहे आणि म्हणूनच समर्थांनी कल्पांती ते नाश पावतं असा शब्द वापरलेला आहे.
कल्पांत हा शब्द दोन गोष्टींना निर्देशित करतो. एक गोष्ट म्हणजे काळ, त्याकडे आपण थोडंसं पाहूया. आत्ता कलियुग सुरू आहे. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग ही चार युगे सांगितली जातात. या चार युगांना एकत्रितपणे महायुग असं म्हटलं जातं आणि तसंच काही महायुगे एकत्रित झाली की कल्प सांगितला जातो. म्हणजे कल्प ही संज्ञा काही युगांना मिळून केली जाते. म्हणजेच समजायचं झाल्यास साधारणतः कल्प हा शब्द भरपूर मोठा काळ या अर्थानं वापरला जातो. म्हणजे समर्थ एका तऱ्हेनं म्हणतायत की कधी ना कधीतरी का होईना साकार वस्तू नाश पावते, म्हणून कल्पांती ती नाश पावते. कल्पांत हा शब्द आणखी एका गोष्टीला निर्देशित करतो आणि ती म्हणजे कल्पनेचा अंत. आपल्यामध्ये कोणती कल्पना आहे? मी देह ही मध्यवर्ती कल्पना आपल्याजवळ आहे. याचा जेव्हा अंत होतो तेव्हा साकार नाश पावतं असं समर्थ सांगतायत. कोणतीही साकार गोष्ट, अगदी हे ब्रह्मांड असो नाहीतर आपल्या देहामार्फत येणारे अनुभव असोत, हे सर्व काही जोपर्यंत मी देह आहे या देहबुद्धीमध्ये आपण आहोत त्याच्या सापेक्ष अनुभवाला येतात. मी आत्मा या स्थितीमध्ये दृश्याचा अनुभव नाही, दृश्य ब्रह्मरूप झालेलं आहे, त्यामुळे ते असून नसल्यासारखं आहे. म्हणून एका तऱ्हेनं साकाराचा नाशच आहे. म्हणजे पहा, दोन्ही दृष्टींनी आपण समर्थांचं म्हणणं समजून घेतलं. एक म्हणजे जे जे काही दिसतंय, जे जे काही प्रचितीला येतंय, अनुभवाला येतंय, ते कधी ना कधीतरी नाश पावतं. आणि दुसरा अर्थ म्हणजे जर आपणच तिथे नाही तर दृश्य असूनही नसल्यासारखंच आहे. हे दोन्हीही न्याय जरी ओवीला लावले तरी अर्थ एकच निघतो की साकार हे काही शाश्वत नाही, त्याला नाश आहे. समर्थ पुढे जे म्हणतात ते आणखी महत्त्वाचं आहे, स्वरूप ते असतची असे सर्व काळ. स्वरूप मात्र या साकारासारखं नाही, त्याला कदापि नाश नाही. आपण स्वरूपापाशी नसून साकारामध्ये अडकून आहोत म्हणून समर्थांना हे सांगावं लागत आहे. जे आकाराला दिसतंय त्याच्यामध्येच आपण गुंतून आहे, पण ज्याच्या आधारावरती आपण हे गुंतू शकतो त्याला आपण विसरलेलो आहे. आता आपण पुन्हा झाडाच्या उदाहरणाकडे जाऊया. समजा ते पान आहे, त्या पानाला पाऊस अनुभवता येतो, ऊन अनुभवता येतं, वारं अनुभवता येतं. समजा पाऊस, वारं आणि ऊन याला त्यानं सत्यता दिली तर द्यायला काही हरकत नाही, पण ते बदलतं हे पानाच्या लक्षात येत नाही.
कायम पाऊस राहत नाही, कायम ऊनही राहत नाही, कायम वारही राहत नाही. हे बदलणारे अनुभव पानाला येतात, पण पान त्याच्या मुळामुळे अस्तित्वात आहे या गोष्टीला विसरलेलं आहे. तसं आपलं झालेलं आहे. आपण आहोत कशामुळे? खरं म्हणजे स्वरूपामुळे आपण आहोत. मुळात आपण आहोत म्हणजे नेमके कोण आहोत हेच आपल्याला माहीत नाही. आपलं स्वरूप हेच खरं आपलं अस्तित्व आहे. असं असताना आपण देहाच्या अंगानं स्वतःला आपण आहोत असं समजतो. म्हणजे आपला देह राहिला, जगला तर मी जगलो असं आपण मानतो. आपला देह मेला तर मी मेलो असं आपण मानतो. प्रत्यक्षतः आपण जिथे असायला पाहिजे तिथेच आहे आणि अखंडत्वानं आहे. आणि हेच आपलं स्वरूप आहे. स्वरूप म्हणजेच स्वतःचं रूप, म्हणजेच स्वतः जे आपण आहोत ते. आणि ती स्थिती कधीही ढळत नाही असं समर्थ सांगतायत. स्वरूप ते असतची असे आणि तेही सर्व काळ. सर्व काळ ही गोष्ट पूर्वी एकदा निरूपणात आपण पाहिली आहे. सर्व हा शब्द ब्रह्माला निर्देशित करतो. सर्वम खल्विदं ब्रह्म. त्यामुळं सर्व काळ म्हणजेच ब्रह्मकाळ, म्हणजेच कायमस्वरूपी असलेली अवस्था, ज्यामध्ये कधीही बदल होत नाही अशी स्थिती. आणि ही स्थिती स्वरूपाची आहे. याच्या उलट साकाराची स्थिती आहे, दृश्याची स्थिती आहे. आणि या दृश्यामध्ये आपला देह, आपलं मन, बुद्धी वगैरे जसं येतं तसंच यामार्फत आपण जे जे अनुभव घेतो ते सर्व अनुभव येतात. समर्थ म्हणतायत, त्याला नाश आहे पण तुझ्या स्वरूपाला नाश नाही. तू जो कोणी आहेस त्या तुझ्या अस्तित्वाला नाश नाही. स्वरूप ते असतची असे सर्व काळ. जे सकळांमध्ये सार, मिथ्या नव्हे ते साचार, जे का नित्य निरंतर संचले असे. हेही स्वरूपाबद्दलच समर्थांनी केलेलं विधान. सगळ्यात असलेलं सार जर काही असेल तर ते स्वरूप आहे. याचा स्पष्ट अर्थ असा की आपलं स्वरूप आणि समोरच्याचं स्वरूप किंवा समोरच्या झाडाचं स्वरूप किंवा एखाद्या निर्जीव वस्तूचं स्वरूप एकच आहे. स्वरूप कुठेही बदलत नाही. व्यक्तीचा चेहरा बदलेल, व्यक्तीचं नाव बदलेल, पण जे आतमध्ये स्वरूप आहे, जो आत्मा आहे, तो सर्वांचा सारखा आहे. कुत्रा असो, मांजर असो किंवा एखादी निर्जीव वस्तू असो किंवा आपण असो किंवा अगदी एखादा किडा असो, सगळ्यांमध्ये आत्मा एकच आहे. म्हणून जे सकळांमध्ये सार असं हे स्वरूप आहे. समर्थ म्हणतात, मिथ्या नव्हे साचार.
ते मिथ्या नाही आहे हे समर्थांना सांगावं लागतंय, कारण आपण जे मिथ्या आहे त्याला सत्य मानून बसलो आहे म्हणून. अन्यथा जो सत्यापाशी आहे त्याला सत्य हे सत्य आहे हे सांगावं लागणार नाही. ज्यानं खोट्याला सत्य मानलं त्याला सत्य हे सत्य आहे हे ठासून सांगावं लागतं. म्हणून समर्थ म्हणतात मिथ्या नव्हे साचार. आणि कसं आहे ते? जे का नित्य निरंतर संचले असे. संचलेला आहे, व्यापून आहे, गच्च आहे. गुलाबजाम जर साखरेच्या पाकात गोळवला तर साखरेचा पाक पहा संपूर्ण गुलाबजाममध्ये व्यापून राहतो. तसं ब्रह्म आपलं स्वरूप हे सर्वत्र व्यापून आहे, गच्च भरून आहे. आणि नुसतं भरून नाही तर नित्य आणि निरंतर आहे असं समर्थ म्हणतात. म्हणजे कालही होतं, आजही आहे, उद्याही असणार आहे, त्याच्यामध्ये कदापि खंड नाही. हे वर्णन कुठे आणि आपल्याला असलेला अनुभव कुठे? आपल्या स्वरूपाबद्दल समर्थ वर्णन करत आहेत, पण यातलं कोणतंही वर्णन आपल्या अनुभवाला येत नाही. आपल्याला असं वाटत नाही की आपण कायमच आहोत. आपल्याला असं वाटत नाही की आपण सर्वत्र व्यापून आहोत. आपल्याला असं वाटत नाही की आपल्याला नाश नाही. याला कारण एकच, आपल्या जवळ असलेलं आपल्या स्वरूपाविषयीचं अज्ञान. म्हणूनच तर समर्थ ब्रह्मनिरूपणामध्ये स्वरूपाचं विवरण करून सांगत आहेत. पुढे आता समर्थ काय सांगतात हे आपण यथावकाश पाहूया. आज इथेच निरूपण सेवेला विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.